सर्व कडकणी माझ्या इथे तळून झालेले आहे आणि पूजाने खूप सुंदर असे अलंकार बनवले आहे देवीआईचे. मस्त पावसाची रिमझिम चालू आहे.
कमी झाला ना आता?
थोडासा कमी झाला.
रात्री किती होता? हाय.
हाय, हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, मस्त सकाळ झालेली आहे. केस धुतले मी, आंघोळ झाली माझी आणि मी दूध घेतलं होतं प्यायला गरम गरम. आमच्याकडे ना कालपासून रात्रभर खूप पाऊस चालू आहे. जवळपास आता 3 दिवस पाऊस सांगितलेला आहे हवामान खात्याने, त्यामुळे ना सांगता येत नाही पाऊस कधी थांबेल. तर सारखी रिमझिम चालूच आहे. आता पावसाची थोडीशी कमी झाली, रात्री खूप जोराचा पाऊस चालू होता. लाईट पण गेलेल्या होत्या आमच्याकडे रात्रीच्या. दूध घेते आणि त्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे. तर व्हिडिओ बघा आजचाही. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि पूजाची पण आंघोळ झाली होती. बाप्पांची पूजा, देवाईची पूजा सर्व काही आटोपलं होतं.
आणि गणपती बाप्पाला दूध दिलं होतं, तर मी घेते.
आता तुझ्या गणपती बाप्पाला दे. सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता, तर इथे मी फ्लावरची सुकी भाजी बनवते काळ्या मसाल्यामध्येच. यामध्ये बटाटा, टोमॅटो असं काही टाकलं नाही. आज फक्त काळा मसाला, हळद आणि मीठ टाकून वाफेवरतीच ही भाजी मी बनवली. अशी फ्लावरची भाजी मिस्टरांना खूप आवडते. आणि चपात्याही बनवून घेतल्या 5-6. तर पूजाला आणि पूजाच्या पप्पांना स्वयंपाक होता फक्त. स्वयंपाक झाल्यानंतर दिवसभर मग लाडूच बनवले आम्ही खूप सारे. तर लाडूचा काही व्हिडिओ शूट केला नाही. संध्याकाळची वेळ झाली तर मी इथे ना फुलोरा करते. फुलोरा म्हणजे कडकणी बनवायची होती मला. 7व्या माळीला, 9व्या माळीला आपण दिवाळीच्या कडकण्या बनवतो. तर आमच्याकडे गव्हाच्याच पिठाच्या बनवतात. तर इथं मी ना गव्हाचं पीठ घेतलं. जवळपास मला 50 ते 60 कडकणी बनवायची होती. यामध्ये 1 चमचाभर हळद टाकली, हळद थोडीशी जास्तच टाकते आणि 2 चमचे बारीक केलेला गूळ, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं अर्धा कपभर दूध आणि 2 चमचे साजूक तूप टाकायचं. तर 5 पदार्थ यामध्ये मी टाकलेले आहे. हे सर्व काही आता चांगलं मिक्स करून घ्यायचं हाताने. त्यानंतर मग लागेल तसं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. सैलपीठ जर असलं ना तर मग कडकणी थोडीशी तेलकट होते, त्यामुळे घट्टच पीठ करायचं. बऱ्याच ठिकाणी मैद्याच्या पण करतात कडकणी, तर याला फुलोरा पण म्हणतात. तर आता हा प्रसाद म्हणून आपण ह्या कडकण्या करायच्या असतात आणि देवी देवतांना द्यायच्या असतात. तर अशा प्रकारे याचा मी ना असा घट्टसरच गोळा केला आहे. आमचे गहू आहे ना खूप जास्त पाणी भरलेले असल्यामुळे ना त्याला पटकन पाणी सुटतं आणि पीठ सैल होतं, त्यामुळे मी थोडासा घट्टच गोळा मळून घेतला.
आणि पूजाला मी ना छोटे छोटे गोळे करायला लावले आणि मी लाटते आता कडकणी. हॉलमध्येच बसलेली आहे, किचनमध्ये लाडू करते म्हणून. तर इथेच मी आता पोळपाटवरती ही कडकणी छान अशी मस्त पातळ लाटून घेते. कडकणी खूप छान लागते, मला तर खूप आवडतात. चहामध्ये खातो आम्ही कडकणी आणि करताना भरपूर करते, पण ह्यावर्षी थोड्याशा मी कमीच करते, 50 ते 60च करते, नाहीतर मी 100-125 कडकणी करत असते. तर हे बघा, अशा प्रकारे पातळ लाटायची आणि रंगही हिला पिवळा छान मस्त आलेला आहे. तर पूजा पटापट मला गोळे करून देत होती आणि मी पटापट लाटत होते. कडकणी लाटायला तसं मला स्पीड खूप आहे, पटकन लाटून होतात 1-1.5 तासामध्येच. आणि खूप जास्त छोट्या छोट्या करत नाही मी, थोड्याशा मोठ्याच असतात माझ्या कडकणी, उडदाच्या पापडांसारख्या. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजले आणि कडकण्या पण लाटून झालेले आहे, फक्त तळायच्या बाकी आहे. इथं कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे, तेल पण तापले आणि इथे चाळणी घेतलेली आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये ना कडकणी तळायची. तर मी एक एक करूनच तळते, चिमट्याच्या साहाय्याने ना कडकणी अशी पलटी करायची आणि दोन्ही साईडने हलकीशी थोडीशी गोल्डन रंगावर आली की लगेच काढून घ्यायची. तर हे बघा, छान मस्त तेलामध्ये कडकणी तळते. बाजूच्या शेगडीवरती ना दूध तापत ठेवलेलं होतं आणि अशा रंगावरती आल्यानंतर आहे ना कडकणी काढून एका चाळणीमध्ये ठेवायची. कडकणी लाटल्यानंतर आहे ना ज्या आपण सुरुवातीला लाटलेल्या असतात ना त्याच आधी तळायला घ्यायच्या, म्हणजे त्या थोड्याफार सुकतात आणि जास्त तेल पित नाही. आणि ज्या ओल्या ओल्या असतात ना मग त्या जास्त तेलकट होतात. तर हे बघा, एकदम छान अशी मस्त तेलामध्ये कडकणी इथे तळली गेली आहे. अशा रंगावर आली की लगेच काढून चाळणीमध्ये ठेवायची. चाळणीखाली मी एक पातेलं ठेवलेले, जेणेकरून जास्तीचं कडेचं तेल असेल तर ते ते पातेल्यामध्ये पडेल आणि आपली कडकणी ना कोरडी राहील, जास्त तेलकट होणार नाही. तर अशा प्रकारे मी एक एक करून आहे ना सर्व काही कडकणी इथे तळून घेते आणि मोठ्या घमेल्यामध्येच ठेवायच्या. कडकणी गरम गरम असतात ना, तर त्याखाली मी बटर पेपर टाकलेला आहे घमेल्यामध्ये आणि ह्या सर्व तळल्यानंतर मग लगेच इकडे काढून घेते. मी किचनमध्ये कडकणी तळत होते, खाली लाडू करण्याचं काम पण चालू आहे आणि पुढे हॉलमध्ये पूजा आहे ना देवी आईला कडकणीच्या पिठाचे अलंकार बनवते. तर मी तिला सांगितलं की मस्त देवी आईचे सर्व काही अलंकार बनव, तर मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच. तर अशा प्रकारे आम्ही कडकण्या अलंकार सर्व काही आज केले. बऱ्याच कडकणी इथे मी तळलेल्या आहे, थोड्याशाच राहिलेल्या होत्या. आता पूजा आहे ना पुढे देवी आईचे अलंकार बनवते, तर ती ना वेणी बनवत होती, तर मी तिला थोडीशी मदत करत होते, सांगत होते अशी बनव तशी बनव. तर मागच्या वर्षी पण अलंकार बनवलेले होते मी, तर आईनेच मला सांगितलं होतं की अलंकार बनवायचे अशा प्रकारे, म्हणून मग मी ते बनवायला लावले पूजाला बसल्या बसल्या. तर तिने खूप सुंदर अशी देवी आईची ही वेणी बनवली.
पिठाचीच बनवलेली आहे. जे आपण कडकणीला पीठ करतो ना, त्याच पिठापासून आपण हे सर्व काही अलंकार अशा प्रकारे बनवायचे असतात. अजून भरपूर अलंकार तिने बनवले. किचनमध्ये इथे ना ड्रायफ्रूट लाडूची पण तयारी चालू होती. योगिता होती तर ती ना ड्रायफ्रूट लाडू बनवते खाली आणि मी किचन ओट्यावरती आहे ना कडकण्यांचे जे अलंकार बनवलेले आहे ना ते सर्व काही तळायचे होते. तर आता इथे मी पैंजण पण बनवते देव्याचे, कारण पीठ उरलेलं होतं. तर आम्ही जे पण अलंकार असतात ना ते सर्व काही बनवण्याचा प्रयत्न करत होतो. आता पायातील पैंजण मी माझ्या माझ्या मतानेच बनवले. म्हटलं ही डिझाईन छान वाटेल म्हणून तशा प्रकारे मी बनवले. आणि पूजाने छान असा कमरपट्टा बनवला साखळ्यांचा. तर अशा प्रकारे तिने खूप सारे अलंकार बनवले. नाकातली नथसुद्धा तिने खूप सुंदर बनवली. सुपारी, पान, गुलाबाचं फूल, बांगड्या, मंगळसूत्र, खूप सारे अलंकार आम्ही बनवले. तर जे जे बनवले ते ते सर्व काही इथे तिने ठेवलेले. पायातील जोडवी, टिकलीपासून सर्व काही बनवलं होतं. जवळपास 10 अलंकार बनवले आम्ही. खूप छान मस्त आम्ही इथे ना देव्याईचे अलंकार बनवले पूजाने आणि मी. पूजाने जास्त बनवले. गुलाबाचं फूल पण बनवलं पूजाने. बघा मस्त गुलाबाचं फूल. इथे टिकली पण बनवली. हा कमरपट्टा आहे.
आणि ही वेणी उलटी झाली ना. हे बघ, हा कंगवा आहे, वाटतंय ना कंगवा?
हो हो.
कंगवा, त्यानंतर ही वेणी, मंगळसूत्र, यात ना आपण हळदी कुंकू भरू
वाट्यांमध्ये.
वाट्यांमध्ये. आणि हे पैंजण, हे पान सुपारी विडा, हे सगळ्यात आधी ठेवायचं. नथ, कानातले आणि हे दोन, हे चार जोडवे, हे हातातले कंगन, बांगड्या आणि हे आपलं गुलाबाचं फूल,
बांगड्या, देवी आईचं प्रिय गुलाबाचं फूल आणि टिकली.
आणि हे कमरपट्टा टिकली झाले.
आता हे किती अलंकार आहे मोज बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
नाही, पान सुपारी थोडी अलंकार आहे. 11 झाले फुल आणि पान सुपारी.
10 अलंकार आहे, 10. पान सुपारी सोडून 10 अलंकार झाले.
झाले का?
आता मस्त तळायचे. फक्त ना मंगळसूत्र असं स्ट्रेट राहील ना मम्मी तळल्यानंतर?
आता बघते ना तळून.
एकदम हळूच सोड.
सुरुवातीला आहे ना पान सुपारी तळते, तर मी सुपारी टाकली पिठाची बनवलेली आणि त्यानंतर पान पण पान आहे ना थोडंसं आहे ना फुगलं, त्याला टोचे मारायला पाहिजे होते, म्हणजे पान छान असं प्लेन राहिलं असतं खाली. पण चला म्हटलं आता, आणि ते थोडंसं ओलंच होतं, सुकलेलं पण नव्हतं ना, त्यामुळे मग ते थोडंसं एका साईडला आहे ना असं फुगल्यासारखं दिसतंय, पुरीसारखं. तर सर्व काय अलंकार हळूवार तळावे लागत होते, कारण कढई पण थोडीशी खोलगट असल्यामुळे ना वेणी कमरपट्टा तळायला थोडासा अवघडच गेला, पण तरीही मी व्यवस्थित तळण्याचा प्रयत्न केला. पसरट भांडं असलं ना तर सर्व काही अलंकार व्यवस्थित तळता येतात. तुम्ही जर करणार असाल तर पसरटच पॅन किंवा एखादं भांडं घ्या, म्हणजे त्यामध्ये ना सर्व अलंकार व्यवस्थित तळल्या जातील. छोटे छोटे जे अलंकार होते ना, जोडवी, नथ, बांगड्या, ते व्यवस्थित तळता आलं यामध्ये. पण जे मोठे अलंकार होते ना, पायातील पैंजण, वेणी, कमरपट्टा, मंगळसूत्र, ते जरा मला अवघड वाटलं तळायला. सर्व कडकणी माझ्या इथे तळून झालेले आहे आणि पूजाने खूप सुंदर असे अलंकार बनवले आहे देवी आईचे. तर काय काय बनवले आहे तुम्ही सर्वांनी बघितलं जवळून.
पहिल्यांदाच बनवले मी, मला माहिती नव्हतं असं पण काय असतं. आणि खूप छान अलंकार बनले. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
दरवर्षीच मी कडकणी तळल्यानंतर अलंकार बनवत असते. आईनेच मला सांगितलं होतं की देवी आईचे अलंकार बनवायचे आणि आपण देवघरामध्ये घटस्थापना केली ना तिथे देवी आई समोर ते ठेवायचे. तर आता अलंकारांची पूजा वगैरे करून घेते मी.
पूजा, या धन्यावरती असे गोल गोल थेंब दिसताय का तुला?
हा.
दव दव दिसते.
दिसते.
एकदम असे थेंब आहे ना बारीक बारीक.
म्हणजे काय असतं त्याचा अर्थ?
माहित नाही मला पण.
खुश आहे का देवी आपल्यावर?
बघितलं मी. पाया पड. देव्याचे सर्व काही अलंकार देवीसमोर ठेवले. परातमध्ये ठेवायचे होते, पण परातमध्ये सर्व काही लाडू भरलेले होते, त्यामुळे मग मी सुपामध्ये तसेच ठेवले. आणि पूजाने दिवे पण बनवले होते, कमळाच्या फुलाचे आणि पिठाचे दिवे सर्व तिने बनवून दिले होते मला, ते पण लावले मी. कडकण्यांची माळ देवी आईसाठी 25 कडकण्या यामध्ये मी ओवल्या आहे घरामध्ये. आणि आता बाहेरच्या देवांना आहे ना 5-5 कडकण्यांची माळ करते. भैरवनाथ मंदिर, गावाबाहेरील देवी आईच्या मंदिरात द्यायची आहे, इथे भगवती देवी आईला द्यायची आहे. संध्याकाळची सर्व काही देवपूजा झालेली होती. कडकणीचा नैवेद्य पण देवी आईला अर्पण केला, देवघरामध्येच मी ठेवला. अशा प्रकारे थोड्या वेळाने प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवाव्या लागतील, पण जरा वेळ मी तशाच ठेवल्या. आणि बाकीच्या मी पूजाला आहे ना ओवायला लावल्या दोऱ्यामध्ये, कारण बाकीच्या ठिकाणी पण मला 5-5 कडकणी द्यायच्या होत्या देवांना. तर आमच्या इथे भगवती देवी आईचं मंदिर आहे, तर आधी तिथे देते. रात्रीचा स्वयंपाक पण झाला, शूट काही केलं नाही स्वयंपाकाचं. टोबुकवडीची भाजी बनवली, त्यानंतर माझ्यासाठी साबुदाणा बनवला लाल मिरची टाकूनच. तर आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेलो आहे. जेवण झाल्यानंतर मग किचनमध्ये सर्व काही साफसफाई करायची होती. शेगडी, किचन ओटा सर्व काही स्वच्छ आता घासून पुसून धुवून घेते. रात्रीच्या वेळेला आपल्या किचनवरती ना जास्त खरकटी भांडी पसारा अजिबात असू नये. आता तरी आता नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये घटस्थापना केलेली असते, तर रात्रीच्या वेळेस ना देवी अन्नपूर्णा आई आपल्या किचनला एक फेरा मारत असते, त्यामुळे मग ती सदैव आपल्या घरामध्ये असते. किचन ओटा क्लीन असला पाहिजे, बेसिंगमध्ये खरकटी भांडी नसली पाहिजे, घरामध्ये कचरा नसला पाहिजे. त्यामुळे मग रात्रीची सर्व काही ही साफसफाई क्लिनिंग वगैरे करूनच मग झोपायचं असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर पण अगदी किचनकडे बघितल्यानंतर फ्रेश वाटतं. आमचं तर दिवसभर लाडू बनवण्याचं काम चालूच असतं, किचन ओट्यावर पण चालू असतं, खाली पण चालू असतं.
तर बऱ्याच ताईंना वाटतं की लाडू मसाले दाखवावे, पण रोज रोज तेच तेच दाखवायचं मला पण नाही आवडत, त्यामुळे मग कधीतरी दाखवत जाईल. रात्रीचा किचनमध्ये ना उजेड फार कमी दिसतोय, कारण वरती ना एकच बल्ब चालू आहे आणि ट्यूबलाईटमध्ये पाणी गेल्यामुळे ना ती बंद पडलेली आहे आपोआप. कारण मागे ना स्लॅबमधून पाणी येत होतं ना, तर ते पाणी ट्यूबलाईटमध्ये गेलं, त्यामुळे मग ती बिघडली आहे. एक बल्बामुळे ना खूप असा अंधार अंधार वाटतोय. तर चला आता सर्व किचन मस्त क्लीन करून घेतला. ओल्या कपड्याने पुसल्यानंतर परत मी सुक्या नॅपकिनने पण पुसून स्वच्छ कोरडं करून घेतलं सर्व काही. रात्रीचे 11 वाजले, सर्व काही किचनची साफसफाई क्लिनिंग झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.